वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. उपबाजार आवार शेंदुर्णी येथील व्यापारी मक्याची कमी दरात खरेदी करत असल्याने शेतकऱ्यांनी थेट रस्त्यावर ट्रॅक्टर उभे करून व्यापाऱ्यांविरोधात रोष व्यक्त केलाय. कृषी उत्पन्न बाजार समिती जामनेर, उपबाजार आवार शेंदुर्णी, दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी शेंदुर्णी परिसरातील शेतकऱ्यांनी मका विक्रीसाठी बाजार समितीत आणला होता. मात्र येथील व्यापाऱ्यांनी मक्याला फक्त सातशे रुपये भाव देत असल्याने शेतकरी व्यापाऱ्यांचा मनमानी कारभाराला कंटाळून संतापेल व मक्याने भरलेले ट्रॅक्टर रस्त्यावर उभे करून व्यापाऱ्यांविरोधात आंदोलनाला सुरुवात केली. मात्र काही प्रतिष्ठित व्यापारी आणि ग्रामस्थांनी शेतकरी आणि व्यापारी यांची समजूत काढून पुन्हा ट्रॅक्टर बाजार समिती आवारात नेऊन लिलाव सुरू करण्यात आलाय. त्यानंतर शेतकऱ्यांनी आणलेल्या मक्याला एक हजार पन्नास ते अकराशे पन्नास पर्यंत बाजारभाव देण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी हर्षल चौधरी, जामनेर, शेंदुर्णी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.